मैत्रिणींनो, Smita kitchen Malvani चवमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी इथे मेथी थेपले बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी इथे मेथी जाडसरच अशी कापून घेतली. मेथी आणून बारीक नीट करून स्वच्छ धुवून घेतली आणि नंतर मग ही अशी जाडसर कापून घेतली. मेथी पूर्णपणे व्यवस्थित करून घेतले. जर दांडी बारीक जाड असेल तर काढून टाकायची. आता मी साधारण अशी पाऊण वाटी गव्हाचं पीठ घेते, हे अर्धी वाटी चण्याचं पीठ घेते. आता मी मसाले घालते. हळद घालते पाव चमचा, हे लाल तिखट घालते पूर्ण 1 चमचा, थोडंसं धनेपूड घालते, ते चाट मसाला घालते, ते ओवा घालणार आहे पाव चमचा. आता उद्या संक्रांत आहे, पण आता मी तर हे बनवते थेपले, तर मी थोडेसे याच्यात तीळ पण ॲड करणार आहे. उद्या नाही परवा, उद्या भोगी आहे, तर भोगीची भाकरी पण बनवतातच ना. थोडीशी आमचूर पावडर आहे आणि मीठ. आता हे सगळं मिक्स करून घेते. थोडंसं तेल पण घालणार आहे. छान मिक्स करून घेतलं आहे. चमचा मी याच्यामध्ये अर्धा चमचा याच्यामध्ये तेल घालून घेतलं आहे आणि आता छान मिक्स करून भिजवून घेते. जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही, असं मी भिजवून घेते. छान गोळा मळून घेतला. चपातीला पीठ भिजवतो त्याप्रमाणेच भिजवून घेतलं. थोडंसं तेल लावून घेते आणि मळून ठेवते. तर 2-3 एक 5 मिनिटासाठी झाकून ठेवते. असा मळून घेतला आहे छान.
थोडा वेळासाठी झाकून ठेवते. असं काय नाही, 5 ते 10 मिनिटासाठी किंवा तुम्हाला इतर काय काम असेल तर करून घ्यायचं आणि नंतर आपण लाटू शकतो. आता इथे मी गोळे करून घेतले, तोपर्यंत भात लावून घेतला मी. आता इथे गोळे करून आता मी तुम्हाला लाटून दाखवते. काय चपात्याच्या पिठा जसं आपण भिजवून ठेवून चपात्या करतो त्याप्रमाणे छान असं भाजून वरती तेल लावून खरपूस भाजून घ्यायच्या की थेपले आपले तयार होतील. इथे झालं आहे, अजून एक होऊन. गोळा छान हातावर मळून घ्यायचा आणि मग मी पिठावरच लाटून घेणार आहे. छान लाटून घ्यायचं गोल असे. छान लाटून घेतला आहे, जवळून दाखवते. हे बघा, असा हा तयार आहे. पातळसर आपल्याला पाहिजे तेवढा लहान मोठा लाटून घ्यायचा. तवा ठेवला आहे, आता मी ते भाजायला टाकते. एका बाजूने भाजला की मग दुसऱ्या बाजूने छान असं शेकून घ्यायचं. हवं तर आपल्याला कपड्याने पण आपण शेकू शकतो. असे थेपले तुम्ही पण करून बघा. मेथी बाजारात आता यायला लागली आहे, तुम्ही पण करायचे. सकाळच्या चहाबरोबर खायला पण तिखट थोडंसं आमचूर पावडर वगैरे घालून करायचे, म्हणजे थेपले आपले छान होतील. दुसरा पण झाला आहे, पहिल्यांदा थोडा लहान लाटलेला.